नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. भाजपाकडून विधान परिषद सभापती पदासाठी राम शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब, उद्या भरणार अर्ज. नेव्हीच्या स्पीडबोटने धडक दिल्यामुळे गेट वे ऑफ इंडिया लगत फेरी बोट उलटली, तीन ठार, सहासष्ट जणांना बचावले, सात आठ जण बेपत्ता. अमित शहांनी आंबेडकरांचा अपमान केल्याचा विरोधकांचा आरोप, तर राजकारणाचा आरोप करत उपसभापतींनी सुनावले. नरेंद्र मोदींनी तात्काळ सत्ता सोडावी, आंबेडकरांचा अपमान केल्याचा आरोप करत उद्धव ठाकरे आक्रमक. याला भेट त्याला भेट, दुसऱ्या दिवशी घरी थेट, फडणवीसांच्या भेटीवरून डीसीएम शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. भाजपाचे जुने प्लॅन अंमलात आणण्यासाठी बाबासाहेब अडसर, प्रकाश आंबेडकरांचा हल्लाबोल. शरद पवार गटाचे आमदार अजित पवार यांच्या भेटीला दादांची प्रकृती खराब, पण ते राजकीय आजारी नाहीत, शशिकांत शिंदे यांचा दावा. आणि सभागृहात बंधने आली तर रस्ता तो मेरा है, छगन भुजबळ यांचा अजित पवार यांच्यावर निशाणा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड नगरपालिकेचे इंजिनियर फारुकी अखिल अहमद यांच्यावर नगर परिषद प्रशासन संचालनालय आयुक्त तथा संचालक कैलास शिंदे यांनी निलंबनाची कारवाई केली आहे. लाच घेतल्याप्रकरणी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांना अटक झाली होती. त्यामध्ये त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी देखील झाली होती. त्याच अनुषंगाने नगर परिषद प्रशासन संचालनालय यांनी ही कारवाई केली आहे. बीड नगरपालिकेत स्थापत्य अभियंता अतिरिक्त पदभार सहाय्यक नगर रचनाकार यांना आणि त्यांचे मदतनीस असलेले खाजगी इसम किशोर कुरमुरे यांच्याविरुद्ध बांधकाम परवाना देण्यासाठी नऊ लाख रुपयांची लाचेची मागणी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. याच प्रकरणात दोघांनाही अटक झाली होती. त्याच अनुषंगाने राज्याच्या नगर परिषद प्रशासन संचालनालयाचे आयुक्त तथा संचालक कैलास शिंदे यांनी अखिल फारुकी यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. पुढील आदेशापर्यंत ते निलंबित राहतील आणि निलंबन कालावधीत फारुकी यांचे मुख्यालय नगर विकास शाखा जिल्हाधिकारी कार्यालय बीड राहील असे आयुक्तांनी आदेशात म्हटले आहे. आता बातमी परभणीची. गंगाखेड येथील दुय्यम निबंधक कार्यालयातील कनिष्ठ लिपिक या पदाचा अतिरिक्त कारभार असणाऱ्या प्रकाश विठ्ठलराव टाक याने तक्रारकर्त्याकडून चार हजार रुपयांची लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याची तयारी दर्शविल्याबद्दल त्याच्याविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. गंगाखेड येथील तक्रारकर्त्याला प्लॉट खरेदी करायचा असल्याने दिनांक तीन डिसेंबर रोजी दुय्यम निबंधक कार्यालयात किती शुल्क लागेल अशी विचारणा केली असता प्रकाश टाक या लिपिकाने खरेदी खत करण्याकरिता सहा ते सात हजार रुपये लागतील व त्या व्यतिरिक्त एक हजार रुपये आणखीन लागतील असे नमूद केले. संबंधित तक्रारकर्त्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या परभणी कार्यालयाकडे तक्रार दाखल केली. तडजोडी अंती टाक याने चार हजार रुपयाच्या लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याची तयारी दर्शवली.
पडताळणी दरम्यान ही गोष्ट लक्षात आल्याबरोबर संबंधित लिपिकाविरुद्ध लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गंगाखेड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. ही कारवाई पोलीस निरीक्षक बसवेश्वर जक्कीकोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नील पत्रेवार, भूमकर कुलकर्णी, सीमा चाटे, अतुल कदम, शेख जिब्राईल, नागरगोजे, कदम, नरवाडे आदी कर्मचाऱ्यांनी केली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी विष्णू चाटे याला संभाजीनगरहून बीडकडे येत असताना एल सी बीने आज सकाळी अकरा वाजता बीड आर टी ओ कार्यालयाजवळ महालक्ष्मी चौकात फिल्मी स्टाईलने पकडत अटक केली. आतापर्यंत पोलिसांनी या प्रकरणात चार आरोपींना गजाआड केले आहे. हा तपास सी I डीकडे वर्ग करण्यात आल्यामुळे चाटे याला एल सी बी अहवालाच्या आधारे पुढील तपासासाठी सी I डीच्या स्वाधीन केले जाणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. तर दुसरीकडे संतोष देशमुख यांचा शवविच्छेदन अहवाल बीड जिल्हा शल्य चिकित्सक यांनी पोलिसांना सादर केला आहे. या अहवालात संतोष देशमुख यांचा मृत्यू प्रचंड मारहाणीमुळे झाल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तर डोळे काढणे अथवा लेझरने डोळे जाळणे याबाबत अहवालात कुठलीही स्पष्टता दिसून येत नसून संतोष देशमुख यांना एवढी मारहाण झाली आहे की त्यांच्या शरीरावर एकही जागा मारहाणीविना शिल्लक नसल्याचे अहवालात नमूद करण्यात आले आहे. दरम्यान देशमुख यांचे डोळे लायटरने जाळणे किंवा डोळे काढणे याबाबतचा आरोप होत असला तरीही याबाबत बीडचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी अशा कोणत्याही घटनेला दुजोरा दिलेला नाही.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने आज आपण या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी विष्णू चाटे यांना बीड संभाजीनगर या हायवेवरती ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे.
आतापर्यंत किती आरोपींना अटक झाली सर आणि उर्वरित किती आरोपी?
आतापर्यंत या प्रकरणामध्ये चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे या प्रमुख आरोपींना आपण ताब्यात घेतलेले आहे. सदर विष्णू चाटे या आरोपींना आरोपीचा शोध घेण्यासाठी आपण पुणे शहर, नाशिक शहर परिसर आणि संभाजीनगर या भागामध्ये आपण वारंवार त्याचा पाठलाग करत होतो आणि आज अखेर त्याला आपल्याला ताब्यात घेण्यामध्ये यश आलेले आहे. उर्वरित आरोपींचा शोध घेण्यासाठी आपली तीन पथके कार्यरत आहेत आणि ती राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये त्याचा शोध घेत आहे. विष्णू चाटे यांच्यावरती खंडणीचा देखील गुन्हा दाखल आहे आणि या सरपंचाच्या खुनाच्या हत्येमध्ये देखील त्यांचा प्रमुख सहभाग आहे.
केज तालुक्यातील एका गावात शेतात गवत कापण्यासाठी गेलेल्या एका तेवीस वर्षीय महिलेवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर रोजी दुपारी केज तालुक्यातील तुकोचीवाडी येथे एक तेवीस वर्षीय महिला ही घरापासून जवळ असलेल्या शेतात गवत कापण्यासाठी गेली असता शेतात कोणी नसल्याचा गैरफायदा घेऊन कल्याण अश्रुबा चौरे या नराधमाने तिच्या पाठीमागून जात तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. दरम्यान पीडितेच्या फिर्यादीवरून केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी आरोपी कल्याण अश्रुबा चौरे याला ताब्यात घेत त्याला न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला दिनांक वीस डिसेंबरपर्यंत दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पिंक पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश शेळके हे पुढील तपास करत आहेत. बीड शहरामध्ये छत्रपती संभाजीनगर येथील सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर जगदीश श्रीराम टेकाळे हे दर महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी डोकेदुखी, अतिचिंता, काळजी, नैराश्य, डिप्रेशन, उदासीनता, झोपेच्या सर्व प्रकारच्या समस्या आदी विविध आजारांचे निदान व उपचार करण्यासाठी उपलब्ध राहत आहेत. ते बीड शहरातील साई अर्थात Gavate complex, D P road, doctor line, bus स्टँडच्या पाठीमागे उपलब्ध असतात. तरी गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्रीराम टेकाळे यांनी केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.